लातूर शहर पूर्व भागात भाग हा नेहमी विकासापासून वंचित असलेला भाग आहे. गेली पाच वर्षापासून या लातूर शहरातील पूर्व भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सकल भागात पाणी, रोडवर सकल भागात पाणी साचत असल्याने आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे, पण प्रशासनाकडून कसलीही दखल घेतली जात नसल्याने आज लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने लातूर शहर पूर्व भागाच्या मतावर निवडून येणाऱ्या आमदाराचा व लातूर महानगरपालिकाचे प्रशासक म्हणून कर्तव्यदक्ष प्रशासक असे स्वतःचा गाजावाजा करणारे आयुक्त यांच्या निषेधार्थ बेश्रमाचं झाड बेश्रमी की हद कहा तक या अनुषंगाने लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने रोडमध्ये बेश्रमाचं झाड लावून आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर लातूर शहर महानगरपालिकेतून याची कसली दखल घेऊन तात्काळ कारवाई नाही केली तर लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने आणखीन तीव्र आंदोलन यापुढे करण्यात येईल. याची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या सकल भागात साचणारं पाणी काढण्यासाठी उपाययोजना कराव्यात ही लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करते.